हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असते. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले होते आणि चहा वगैरे सर्व काही झालेलं आहे. तर इथं मी स्वयंपाक बनवते. तर आज मला बनवायची होती शिमला मिरची एकदम सुकी, जसं आपण टिफिनला बनवून देऊ शकतो त्या पद्धतीने. तर इथं कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर मोहरी टाकली, जिरे टाकले, त्यानंतर कढीपत्ता टाकला, छान परतून घ्यायचं. त्यानंतर मसाले तिथं हळद टाकलेली आहे, त्यानंतर लाल तिखट टाकले एक चमच्याभर, एक चमच्याभर जो घरी बनवलेला आहे आपण, जो लाल म्हणजे भाजीसाठी बनवतो काळा मसाला आणि दुसरा एक मसाला आहे तो टाकलेला आहे. तुम्ही कोणताही इथं चिकन मसाला जो येतो तो टाकू शकता. त्यानंतर शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे आणि मिरचीमधलं बी कधीही भाजीमध्ये टाकायचं नाही, ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं आणि टाकायलाही पाहिजे नाही. तर इथं मी बारीक कट करून मिरची टाकलेली आहे, छान परतून घ्यायची. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि वाफेवरती शिजून घ्यायचे, पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही. तुम्ही ही भाजी मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा मग टिफिन कोणत्याही टिफिनमध्ये देऊ शकतात आणि खाण्यासाठी एकदम चविष्ट बनते, खायलाही मस्त लागते. तर इथं पिल्लू बघा सायकलवरती उभं राहून किचनवरती सामान घ्यायचं आहे आणि बाहेर गाणे चालू होते त्याला, त्याच्यामुळे तो नाचत होता. तर इथं मी आता भाजी शिजायला टाकलेली आहे, कणिक आजच भिजवून ठेवलेलं होतं. त्यानंतर आता इथं चपात्या बनवायच्या होत्या, तर तहान लागली आणि खाली बसून पाणी प्यायला पाहिजे, मलाही माहिती आहे, पण एवढा वेळ नव्हता म्हणून मग मी उभं राहूनच पिलं आणि त्यानंतर तिथं पटपट चपाती करून घेते. तर इथं पिल्लूला गुळाची चपातीही करायची आहे. तर मग पीठ असं तेल लावून मळून घेतलं ना, एकदम सॉफ्ट होतं आणि चपाती छान येतात. तर आता मी पटपट इथं चपाती करून घेते. तसं तर मला गुळाची चपाती लास्टला करायची आहे, बघू आता पिल्लू तोपर्यंत थांबला तर आहे आणि तो तिथंच उभा आहे माझ्या शेजारी, तुम्हाला जसं म्हटलं. आणि ते सायकल काढून पण असं वाटतं पस्तावा आहे, कारण की काढली ना तर तो घेऊन असं उभं राहतो आणि नाही काढत तर मग तो शिकणार नाही त्यामुळे. तर इथं मध्ये मध्ये पण भाजी हलवत राहायची, कारण खाली लागू शकते, कारण त्यामध्ये थोडंफार अजिबात पाणी टाकलेलं नाही आणि जे शेंगदाण्याचा कूट आहे तो नंतर टाकायचा, जवळपास मिरची पूर्ण शिजत आल्यानंतर. तर पिल्लूची तर मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे, पण मग चपाती वगैरे करते तर किचन ओट्यावरचं त्याला इझी घेता येतं. तर मग मी तिला पीठ दिलं लाटण्यासाठी आणि त्याचं छोटं पोळपाटलं लाटणं आहे तर तेच त्याला देत होते. तर त्यालाही मजा वाटत, तेल लावून दे असं त्याचं म्हणणं होतं. तर ते मस्त टम्म चपाती फुगलेल्या आहे आणि सगळ्याच चपाती फुगते असंही नाही, आणि कधी कधी सगळ्या फुगतात, पहिली चपाती फुगत नाही कारण गॅस तवा कधी कधी तापलेला नसतो आणि तवा जर छान तापलेला असेल तरच चपाती छान होतात. फक्त एवढंच आहे की चपातीला छानमध्ये आतमध्ये छान तेल लावून त्यावरती पीठ भुरभुरायचं म्हणजे व्यवस्थित होते. तर पिल्लूलाही असं तेल लावून पाहिजे होतं, तर त्यालाही दिलं. आणि ही चपाती झाल्यानंतर आता गुळाची चपाती त्याला देत होते, म्हणजे चपाती करता करताच मग थोडंफार तो खातो. अर्धी जरी चपाती खाल्ली ना तर मग भरपूर होऊन जाते. तसं तर एक चपाती त्याने खायला पाहिजे, पण तो इतकं काही खात नाही, त्यामुळे तर त्याला गूळ इतका आवडतो. त्याचं म्हणणं होतं जसं मी चपातीवरती गूळ टाकते ना तर तसं त्यालाही टाकून दे असं पण त्याला टाकून दिल्यानंतर तो खाऊन गेला आणि ते खत पीठही खाऊन गेलं. त्यापेक्षा मग त्याला म्हटलं थांब मी देते तुला, पण एवढा वेळ आमच्याकडे अजिबात नसतो. तर जे पाहिजे ते आणि असं किसून टाकल्यानंतर व्यवस्थित लागतो. पण झालं असं की मी त्याच्याशी बोलता बोलता जास्तच पातळ असं मला वाटतंय खाली झालेलं आहे आणि पीठही जास्तच पातळ झालं, त्यामुळे आता बघूच. आणि जर व्यवस्थित छान जाड लाटली ना व्यवस्थित दोन्ही बाजूनी म्हणजे छान टम्म फुगते, गूळ बाहेर येत नाही. आणि गूळ जर बाहेर आला ना मग चपाती व्यवस्थित फुगत नाही गुळाची, असं असतं. आणि लास्टला करायची, कारण की मग बाकीच्या चपात्यांना ते थोडंसं लागतं तेव्हा का खराब होतो ही चपाती केल्यानंतर. पण आम्हाला एवढा वेळ नव्हता म्हणून मग मी आता आधीच करते. 2 चपाती करून घेतल्या आणि 2 करायच्या बाकी होत्या, पण ही एक करून घेते म्हटलं चला. आणि छान आतमध्ये गूळ किसून टाकायचं म्हणजे सगळीकडे लागला जातो. आणि छान लाटून घ्यायची, छान लाटायची, थोडीशी जाडच ठेवायची, खूप पातळ मग कडक होते ती थंड झाल्यानंतर आणि गरम गरमच छान लागते. तर इथं तुम्ही बघू शकता बाहेर गूळ आलेला आहे, म्हणजे ही चपाती फुगणार नाही. आतमध्ये व्यवस्थित गूळ व्यवस्थित आतमध्ये लागला गेला ना तर मग चपाती छान फुगते. तर मध्ये मध्ये भाजीही हलवून देत होते. तर त्यानंतर त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूटही टाकलेला आहे आणि भाजी छान शिजलेली आहे. त्यानंतर तर आता गुळाची चपाती छान तेल किंवा तूप लावून तुम्ही तुमच्या बाळाला देऊ शकता, छान होते. आणि तेच मी तुम्हाला दाखवत होते की गरमी तर भयानक आहे, गरमीचा तर विषयच नाही आहे सध्या, तर किती वेळेस तेच ते सांगणार, म्हणून म्हटलं जाऊ दे आता चालायचंच. आणि तर त्याला आता डिशमध्ये मी ही चपाती थंड होण्यासाठी ठेवते आणि चालू चालूमध्ये मग तो खाईल किंवा मग मीही खाऊ घालेल माझ्या चपाती झाल्यानंतर, तोपर्यंत नॉर्मल थंड होईल. आणि आता इकडं भाजी पण एक शेंगदाण्याचं कूट टाकायचं होतं, मी तुम्हाला आधी सांगितलं पण आत्ता टाकते, मला आठवण नाही. तर कूट टाकून छान हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची. मस्त भाजी शिजलेली आहे आणि माझे केस पाठीमागून मी बघितलेच नाही, व्यवस्थित बांधले नव्हते ते, तर तेवढं स्किप करा तुम्ही जे बाहेर आलेले होते ते. तर मस्त आता भाजी छानलेली आहे आणि 2 चपाती करायला ते बाकी त्याही करून घेते आणि लगेच मग भांडे वगैरेही करून घ्यायचे आहे. तर ह्याही चपात्या मस्त फुगतायत. तर एका ताईने विचारलेलं माझ्या चॅनलची कॅटेगरी, तर चॅनलची कॅटेगरी माझी पीपल आणि ब्लॉग आहे, म्हणजे जे आपण रुटीनमध्ये ब्लॉगिंग आहे तेच दाखवते, जे मी घरी रोजचे कामं करते तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मस्त भाजी झालेली आहे आणि चपाती पण झालेली आहे आणि अजून जेवणासाठी वेळ आहे, तोपर्यंत मग मी भांडे वगैरे सर्व क्लीन करून घेते. मग नंतर फक्त जेवणाचे भांडे बाकी असतात. आणि इथं बघा पिल्लूची काय करामती चालू आहे, भांडे सर्व गोळा करून ठेवलेले आता घासायचे आहे. आणि ही गुळाची चपाती त्याच्यासाठी काढून ठेवली, थोडीफार खाली थोडीफार तशीच आहे. तर साबण आणि घसणी आणि बाकीचं पाण्याचा खेळ एवढंच. आणि एवढा हा पसिना म्हणजे घाम आलेला आहे एवढ्या गरमीमुळे. तर आता मी भांडे घासून घेते आणि मग त्यानंतर किचन क्लीन करून घेणार आणि मग त्यानंतर जेवण. तर आधी भांडे घासून घेतले ना मग जेवणाचेच भांडे राहतात आणि पटपट कामं होऊन जातात आणि गरमीमध्ये लवकर आवरलेलं कधी बरंच वाटतं. तरी भरपूर सारी अशी गरमी होते. तर त्यानंतर मग जेवण केल्यानंतर थोडंसं राऊंड मारायला जायला वेळ भेटतो. 8-8:30 वाजता आमचं जेवण होतं. तसं पाहिलं तर कधी लेट होतं कधी मागे पुढे होतं. तर सायकल तिकडून आणून कसं उभं राहिलं बघा, आणि सायकल पुढे जायते लगेच थोडा जरी धक्का लागला तर, पण तो ऐकतच नाही. त्याला हे भांडे पाणी खेळायला आवडतं, मग काय मज्जाच मज्जा असते असं पाणी खेळायला भेटलं तर.
तर आता मी इथं सर्व भांडी घासून घेते. पोळपाट लाटणं वगैरे घासून ठेवलं. एक दिवसाआड किंवा मग दररोज धुतलं ना तर मग ते लाकडाचं पोळपाटचं काय होतं, आपण धुवायला घेतलं ना लगेच धुवून टाकायचं, पाण्यामध्ये भिजू घालायचं आणि मग ते खराब होऊन जातं आणि त्याच्यावरचे सर्व मग ते निघून जातं. त्यापेक्षा काय करायचं, थोडं असं घातलं ना तर मग लगेच धुवून काढायचं. तर मी त्याला म्हणत होते नको पाण्यामध्ये हात घालू, आधी सर्दी झालेली आहे आणि आणखी पाणी खेळायचं आणि ते सायकलवरूनही पडायची भीती वाटते, खाली पाणी सांडतं, पण तो काय ऐकत नाही. तर मग मी आता भांडी घासून झालेले आहे, फक्त ते पातेलं पुसून ठेवायचं होतं, तर मग त्याचे तोंड वगैरे धुवून काढलं. आता किचन आहे ते क्लीन करते, तर भांडी गोळा करून ठेवते सर्व, म्हणजे घासून धुवून ठेवलेले आहे. तर इकडं जे साईडला आहे तुम्हाला दाखवून आता गॅस वगैरे ते सर्व क्लीन करून घेते. रोजच्या रोज केलं ना तर म्हणजे जास्त काही खराब होत नाही. आता धुवायचंच आहे कारण 8 दिवसाची वरती होऊन गेली. वरचे जे स्टाईल्स आहे ते पण खूप खराब झालेले आहे. उद्या नाही तर मी परवा धुणारच आहे, पण तसं पुसून ठेवलं ना तर मग किडे वगैरेही जास्त होत नाही आणि काही त्यांना खायला नसतं त्यामुळे. तर गॅस पुसून घेतला आणि आता फक्त जो किचनचा प्लॅटफॉर्म आहे, जो ओटा आहे तो धुवून घेते. मी पुसून नाही काढत, मला पुसून काढलं ना ते असं पडतच नाही. मी डायरेक्ट पाणी टाकून असंच धुवून घेत असते दररोज, तेही धुवून घेते. आणि पिल्लूची मध्ये मध्ये लोटबोट चालूच आहे, तुम्ही बघितलंच असेल. तरीही पुन्हा थोडेफार भांडे जे राहिलेले होते शिल्लक ते निघालेले आहे, तर तेही धुवून घेते. आणि कप पाटीत नाही ठेवत कारण मग ते फुटून जातात बाकीच्या भांड्यांनी, म्हणून मी असे वरती ठेवलेले आहे. तर गॅसच्या खाली गॅसचा एक पाय निघालेला आहे म्हणून तुम्ही पुन्हा बसवतो. त्याचं वरचा जो नट आहे तोच पडून गेलेला आहे, तर मग तो निघतो असं गॅसवरती उचलला की. आणि पाटीतलंही पाणी काढून टाकलं म्हणजे खाली पाणी जास्त येत नाही. तर आता मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्हाला जायचं आहे गार्डनमध्ये थोडंसं फिरण्यासाठी आणि पिल्लूला खेळवण्यासाठी. पण जास्तच वेळ झाला तर 9, 9:30 म्हणजे 9 वाजले होते, 9:30लाच मग गार्डन बंद होऊन जातं. तरी पण मग गेलो होतो. तर पिल्लू बघा इथं कसं त्याचं चालू आहे आणि त्याला तिथं मुलं बाकीचे बसतात, मग त्याला हे बसू वाटतं, तर मग त्याचं ते चालू होतं. आणि मग इकडे मीही थोडंफार म्हटलं चला आपण हे करून बघू. तिथं आहे गार्डनमध्ये, पण पिल्लूला घेऊन गेले ना मी, आम्ही म्हणजे हे असले तरच मग मलाही करता येतं, नाही तर मग नाही करणं होत, कारण मग तो इकडं तिकडं पळतो, त्याला घेऊन तर शक्यच होत नाही. त्यामुळे मग आम्ही तिघं जर गेलेलो असेल तर थोडंफार करता येतं. तर चांगलं आहे तिथं सर्व प्रकारचे, मी तुम्हाला दाखवते पुढे का काय काय आहे व्यायाम करण्यासाठी गार्डनमध्ये. तर मुलं असे करत असतात, मग त्यालाही करू वाटतं. तर तुम्हाला दाखवते मी तो कसं एकटाच म्हणजे डायरेक्ट त्याच्या हातावरती एवढं सगळं वजन उचलतो तो. इथं बघा तुम्ही. तर हे एवढं सर्व आहे इथं व्यायाम करण्यासाठी, पण भरपूर गर्दी असते. आता उगं टाईम झालेला आहे, 9:30 9:45 वाजलेले आहे, 10 वाजता बंद होतं त्यामुळे, नाही तर भरपूर गर्दी असते. एवढं म्हणजे पूर्ण भरलेलंच असतं तिथं. तसा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.